मी माझ्या ट्विटमध्ये काही कुणाचं नाव घेतलेलं नाही. स्वयंघोषित समाजसेविका ह्या कोण आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. अशा पद्धतीनं जे काही पत्रकार परिषद घेऊन आज इतक्या बारकाईनं अभ्यास करून मांडल्या गेलेत मुद्दे आणि प्रचंड आकांड तांडव केला गेला, ही पहिलीच वेळ महाराष्ट्राने पाहिली नाही. मागं केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजींविरुद्ध पण अशीच पत्रकार परिषद घेतल्या गेली होती. धनंजय देशमुख मस्साजोगचे सरपंच, त्यांच्या हत्येप्रकरणात पण अशीच पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्यानंतर संपदा मुंडे प्रकरणात अत्यंत मौन बाळगणारी व्यक्ती आज मात्र अचानक काल बावनकुळे साहेबांना भेटल्या आणि आज पत्रकार परिषद घेऊन ज्या पद्धतीनं त्यांनी आकांड तांडव केला, इतका जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केला असता केंद्रीय लोकसेवा आयोगाचा, तर या देशाला एक अभ्यासू कलेक्टर मिळाला असता, हा देश सिंगापूर झाला असता, हा देश अमेरिका झाला असता. हा देश भ्रष्टाचार मुक्त करण्याचा जो त्यांचा विडा आहे तो कशा अँगलनी आहे तुम्हाला माहीत नाही, पण ही जी काही त्यांची भावना आहे, तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की अलीकडं थंडी वाढली, जरा मेंदूची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. इतक्या पद्धतीचा आकांड तांडव अजितदादा आणि पार्थदादांबद्दल करून जाणीवपूर्वक बदनाम करण्याची जे काही कोणी आकानी त्यांना सांगितलं असेल, तो आका नेमका कोण हे आता शोधणं मला असं वाटते क्रमप्राप्त आहे.